Shiv Sena शहर शाखा वांगणी, युवासेना व महिला आघाडी आयोजित श्री गणेशोत्सव निमित्ताने ऑनलाईन घरगुती पर्यावरणपूरक मखर सजावट स्पर्धा 2024, वांगणी आणि वांगणी परिसर. प्रथम क्रमांक 5001 रुपया आणि रोख रक्कम तसेच सन्मानचिन्ह. द्वितीय क्रमांक 3001 रुपये आणि सन्मानचिन्ह. तृतीय क्रमांक 2001 रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह. अधिक माहितीसाठी संपर्क 7219870031. आयोजक श्री प्रसाद गोपीनाथ परब, शिवसेना शहर प्रमुख, वांगणी शहर. सकल नाभिक समाजातर्फे संत सेना महाराज यांना पुण्यतिथी निमित्ताने विनम्र अभिवादन करण्यात आलंय. वांगणी येथील नाभिक व्यावसायिक संघटनेच्या माध्यमातून एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करून संत सेना महाराज यांना पुण्यतिथी निमित्ताने विनम्र अभिवादन करण्यात आलंय. संत सेना महाराज यांच्या विचारांची प्रेरणा घेत समाजाची सेवा करण्याचं व्रत जोपासणाऱ्या नाभिक समाजाने वांगणी आणि परिसरातील केश कर्तनालयाची दुकाने बंद ठेवून त्यांना अभिवादन केलंय. या निमित्ताने एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नाभिक व्यावसायिक संघटना वांगणीचे अध्यक्ष रुपेश क्षीरसागर यांच्या हेअर प्लॅनेट या दुकानामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करून संत सेना महाराज यांना अभिवादन करण्यात आलंय. यावेळी संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धपुतळ्याचे देखील पूजन करण्यात आले. यावेळी नाभिक व्यावसायिक संघटना वांगणीचे सर्व पदाधिकारी तसेच इतर नाभिक बांधव उपस्थित होते. या छोटेखानी कार्यक्रमामध्ये संत सेना महाराज यांच्या विचारांची देवाणघेवाण करून नाभिक समाजाला शिक्षित आणि उल्लेखनीय कामात पुढे येण्याकरता उपस्थितांनी मार्गदर्शन केले. यावेळी महेश क्षीरसागर, राजेंद्र क्षीरसागर, गुरुनाथ क्षीरसागर, रुपेश क्षीरसागर, अजित क्षीरसागर, प्रमोद क्षीरसागर, तुषार क्षीरसागर, दीपक महाले, शेखर कदम, ऋषी क्षीरसागर यांच्यासह इतर नाभिक बांधव उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.